Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. राज्यभरात वाढू लागली पाण्याच्या टँकरची संख्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra त उन्हाळा जसजसा वाढू लागलाय त्यानुसार पाणी पुरवठ्याचे स्रोत आटू लागले आहेत. त्यामुळे जलजीवन मिशनची कोट्यवधी रुपयांची कामं Maharashtra त झाली असली तरीही त्या ठिकाणी आता पाणी पुरवठ्यासाठी टँकरची मागणी होऊ लागली आहे. राज्यातील 14 जिल्ह्यात 180 गावं आणि 610 वाड्यांमध्ये सध्या 225 एवढ्या टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. राज्यभरातील धरणांमध्ये पाणीसाठा 34% राहिलाय. Solapur च्या उजनी धरणातील पाणीसाठा 15% आहे. पावसाळा सुरू होण्याआधी आणखी 2 महिन्यांचा अवधी आहे. त्यामुळे एकीकडे उन्हाच्या झळा आणि दुसरीकडे वाढणारी टँकरची संख्या यामुळे शासनाच्या तिजोरीवर टंचाईचा भार वाढू लागलाय. बऱ्यापैकी चांगला पाऊस झाल्यामुळे यंदाच्या वर्षी चाऱ्याची टंचाई नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा टँकर देखील कमी लागणार आहेत. मात्र एप्रिल अखेर आणि मे महिन्यात पाणी पुरवठ्यासाठी मोठ्या प्रमाणावर टँकर लागणार हे नक्की. Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील 46 रस्त्यांसाठी 12 कोटी रुपये विशेष निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आमदार देवेंद्र कोठे यांनी मानले आभार. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीच्या मुलांच्या हाती मिळणार CBSE पॅटर्नची नवी कोरी पुस्तकं. हनुमान जयंतीनिमित्त उद्या Solapur आतील विविध हनुमान मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. शिक्षण महर्षी चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्या नेहरू नगर इथं शरद पवार यांच्या हस्ते होणार अनावरण. याप्रसंगी जलसंधारण मंत्री संजय राठोड आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार. ST कर्मचाऱ्यांचा पगार आता दर महिन्याच्या 7 तारखेला जमा होणार. परिवहन मंत्र्यांची घोषणा. म्हणाले, अध्यक्ष म्हणून ही जबाबदारी आता माझी आहे.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणा भारतात आणल्यानंतर दिल्लीच्या पटियाला कोर्टानं राणाला 18 दिवसांची NIA कोठडी सुनावली. आता चीननं अमेरिकेवर 125% टॅरिफ लादला. राष्ट्राध्यक्ष जिनपिंग म्हणाले, आम्ही अमेरिकेच्या दबावापुढे झुकत नाही. काही दिवसांपूर्वी अमेरिकेनं चीनवर 145% टॅरिफ लादला होता. मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी नव्हे तर प्रतापसिंग महाराजांनी सुरू केली. खासदार उदयनराजे यांचं वक्तव्य, नव्या वादाला तोंड फुटणार. जामीन मिळाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रशांत कोरटकर कारागृहाच्या बाहेर, मात्र शिवप्रेमींचा रोष पाहता पोलीस संरक्षणात कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर सोडण्यात येणार. माझ्या बहिणीला पुन्हा उपोषण करण्याची वेळ येऊ नये, बनेश्वर रस्त्यासंदर्भात अजित पवारांच्या प्रशासनाला सूचना. सुप्रिया सुळे यांनी केले होतं उपोषण.
शाईन 100 लिवो खरेदी करा आणि मिळवा 24 इंची TV किंवा 3000 रुपयांचा cash discount. Hornet 2.0, CB 200X and SP 160 खरेदी करा आणि मिळवा 7000 रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
नारायण राणेंना अटक केल्याचा व्हिडिओ अजून माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे, परतफेड झाली की तो डिलीट करेन. नितेश राणे यांचा उद्धव ठाकरेंना निर्वाणीचा इशारा. दिल्लीत प्रॉपर्टी डीलर राजकुमार दलालची गोळ्या झाडून हत्या. जिमला जाताना हल्लेखोर कारमधून आले आणि 10 राऊंड गोळीबार केला. पोलीस तपास सुरू. मुंबई हल्ल्यातील मास्टर माइंड तहव्वूर राणाचं भारतात प्रत्यार्पण, NIAला लागेल ती मदत करण्यास तयार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. कांद्याला चांगला भाव मिळाला की सगळे शेतकरी फक्त कांदाच लावत सुटतात. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य. FB म्हणजे फुकटचा बाबुराव. उद्धव ठाकरेंनी फेसबुक लाईव्ह करून फेक नरेटिव्ह पसरवलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा टोला.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
ईश्वरी भिसे मृत्यू प्रकरणी 3 समित्यांचे अहवाल सादर. मंगेशकर रुग्णालयानं वेळेत उपचार न दिल्यानं मृत्यू झाल्याचा निष्कर्ष समोर. राज्य महिला आयोगानं केली कारवाईची मागणी.
जय पवारांचं लग्न ठरलं, पार्थ पवारांचं कधी होणार? पत्रकारांच्या प्रश्नाला अजित पवारांचं मिश्किल उत्तर, म्हणाले जयनं त्यानं स्वतःचं ठरवलं, आता पार्थनं ठरवलं की त्याचंही उरकून टाकू. Maharashtra त गड किल्ल्यांना आणि ऐतिहासिक ठिकाणांना जोडणारी रेल्वेची 10 दिवसांची आयकॉनिक टूर सुरू करण्यात येणार, मुख्यमंत्री फडणवीसांनी केली घोषणा. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात 35 आरोपींपैकी 21 अद्याप फरार. तुळजापुरातील एका हॉटेलमधून होत होती ड्रग्जची विक्री, आरोपींचा शोध सुरू.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.